आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूर येथील बसस्थानकात आग्रा प्रमुख SD Shinde यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून थोर समाज सुधारक गाडगेबाबा महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी बसस्थानकातील बस चालक, कंडक्टर, प्रवासी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. समाजातील अंधश्रद्धा, जुन्या रूढी परंपरा, बुवाबाजी, जादूटोणा, जुनाट विचार यांच्या विरोधात तसेच स्वच्छतेचे महत्त्व, कीर्तनाद्वारे समाज जनजागृती करण्याचे महान कार्य गाडगेबाबा यांनी केले असून आजच्या युगात त्यांचे विचार ही काळाची गरज असल्याचे प्रतिपादन आग्रा प्रमुख शिंदे यांनी व्यक्त केले. या ठिकाणी दिवसभर आलेल्या प्रवासी बांधवांनी गाडगे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांचे नामस्मरण केले. विशेष म्हणजे शालेय मुलमुली यांनी मोठ्या प्रमाणात यात सहभाग घेतला होता. तसेच गावातील अनेक नागरिकांनी यावेळी उपस्थिती लावली होती. बागलाण वृत्तांतसाठी विनोद पाटील.